मैदानात चढाई करतोय, मात्र माघार घेईल. हे मैदान गाजवायचं असेल तर विजयाचा शंखनाद करावा लागेल. सुरज गव्हाणकर साहेबांकडून ऑफर आहे. ऋत्विक पाटील जर एका चढाई तीन गुण प्राप्त केले, अर्थात सुपर रेड केली, तर पाचशे रुपयाचं पारितोषिक सुरेश गव्हाणकर सरांकडून. निघालाय ऋत्विक, मॅन फ्रॉम धेरंड, मात्र ऋत्विकच्या पायामधला वादळ थांबलंय. हे एक्सप्रेस रुलावर आली तर थांबवणं कठीण जाईल, परंतु आज अभ्यास केलाय टीबीएम कारावीनं ऋत्विक पाटील याचा. आज नवतरण कारावी सारखा संघ पहिल्या फेरीत बाहेर झाला. दहावी रोहा, काय कमाल केली तू तुम्ही. त्याच ताकदीचा सामना ग्राउंड नंबर दोन. हो हो, जबरदस्त टू टच, छान क्लास, अनबिलिव्हेबल. यशस्वी झालाय. आघाडी वाढत चालली आहे, सात दोन दोन सात. परंतु मरीदेवी धेरंड संघ हा माघार घेणारा संघ नाही. हा संघ सुरुवातीला कोसळतो, नंतर उसलतो. अरे भीती तर लहानपणीच मोडली, जेव्हा सात मध्ये वाघासारखी घुसायची सवय लागली. एखादा बोनस पॉइंट मिळवायचा म्हणजे किती खोलवर चढाई करावी लागते. थर्ड रेड, एकतर बोनस पॉइंट मिळवावा लागेल किंवा खेळाडूला स्पर्श करावा लागेल. आपण जर माघारी गेला तर आपण बाद ठरवलं जाईल. हा थर्ड रेडचा नियम आहे. ग्राउंड नंबर दोनच्या कॅमेऱ्याजवळ जे रसिक वर्ग आहात ना, जरा बाजूला झाला तर बरं होईल हो. टीव्हीवर फक्त आपणच दिसत आहात, जरा लांब लांब राहा, विनंती आहे तुम्हाला. करण पाटील एक नवा युवक, न्यू कॅन्डिडेट फाय जी म्हणावा लागेल या खेळाडूला. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान. रोहा येथे झालेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेत उत्कृष्ट खेळाडूवर ज्यांनी शिक्कामोर्तब केला असा करण पाटील माघार. पुन्हा एकदा ऋत्विक पाटील. आज ऋत्विक पाटीलचा भरपूर अभ्यास केलेला दिसतोय टीबीएम कारावी संघानं. सक्सेस रेट अजून पाहायला मिळाली नाहीये.
सुशांत मोकर उभा टाकला, आता मात्र ऍडव्हान्स टाकला. चुकीला माफी नाही असा kabaddi चा खेळ. अरे जिंकून देखील दुनिया सारी औरंगजेब रडला होता, कारण हातात तलवार घेऊन माझा राजा त्याला नडला होता. अरे जिंकून देखील मुंबई सारी हा दाऊद इब्राहिम लढला होता, कारण हातात बंदूक घेऊन माझा मन्या सुर्वे त्याला नडला होता. अरे चालून देखील ताज सारा हा अब्दुल कसाब रडला होता, कारण हातात कॉलर पकडून माझा तुकाराम ओंबळे त्याला नडला होता. ही महाराष्ट्राची भूमी आहे. आपण रायगडचे टायगर आहात. धारकरी वारकरी आपण विसरू नका. ही वाट जरी वल्हाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होऊनी ललकार आसमानाला, लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. आता मात्र वाती पेट घेतील प्रत्येकाच्या मना मनात. टीव्हीएम कारावी सात, मरीदेवी पाच, दोन गुणांची नामत ग्राउंड नंबर एक कडे सुद्धा वाटचाल करावी लागते. मेढेखार संघ चढाई करतो, सॉरी प्रांगणात चढाई करते मोरया नागाव.
टीमची नाव दाखवत मोरे नागो पण नाव देत मग.
ऋतिक पाटील एका चढाईत तीन गुण प्राप्त करा, पाचशे रुपयाचं पारितोषिक. तर स्वप्न आई वडिलांची, जिद्द मनाची, ताकद पायाची, खेळ हिमतीचा, नाद kabaddi चा. पुन्हा एकदा ऋत्विक पाटील, ऋत्विक पाटील खेळ करणार मैदानात. काही रणनीती असेल. आता पुन्हा एकदा ऋत्विक पाटीलला थांबवलाय. सुशांत पाटील मैदानात चमकला.
हॅलो, प्रसाद राणे आपण स्टेजवर येत आहे.
प्रसाद राणे आपण स्टेजवर यायचंय.
हॅलो, मैदान क्रमांक एक साठी शेवटचा पुकार. नऊ एक खिडकी विरुद्ध दारेवाडी नागाबंदर. नऊ एक खिडकी विरुद्ध दारेवाडी नागाबंदर. मैदान क्रमांक एक साठी शेवटचा पुकार.
शापूरचे मयूर पाटील यांना त्यांचे वडील शोधत आहेत. मयूर पाटील शापूर आपले वडील शोधत आहेत. स्टेजच्या समोर गेटच्या इथे तुम्ही यायचं आहे. नरेश भगत आपण इथे असाल तर स्टेजवर यायचं आहे. नरेश भगत आपण स्टेजवर यायचं आहे.
मध्यंतरानंतर गुणफलक दिसतोय मरीदेवी धेरंड पाच, टीबीएम कारावी नऊ. चार गुणांची आघाडी, ही आघाडी मोडत काढली जाईल. सामना चुरशीचा होईल. आणि समोर पुन्हा एकदा तुम्ही आलेले आहात, तुमचं कौतुक आहे. खरोखर वारंवार तुम्हाला सूचना करतोय, परंतु कबड्डीवरच प्रेम आहे. बसला तर बरं होईल, आयोजक समोर आहे. विनंती आहे. ऋषिकेश पाटीलला पुन्हा एकदा यशस्वी होत असताना थांबवलं गेलंय. टीम वर्क तुम्ही पाहत आहात. आता मात्र मोठी आघाडी घेतोय टीबीएम कारावी. खरोखर आज जर समाधान मिळालं असेल ना चांगलं, ते कोणाला ते बाल्कनीत बसलेत ना, आनंद गगनात मावेना बसून सामना पाहताय. छान हा आराम आणि या गुलाबी थंडीचा आस्वाद सुद्धा आपण घेत आहात. ला जवाब दीपक कसारे पुन्हा एकदा माघार रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व. शिर्के पुन्हा एकदा चढाईसाठी मैदानात. ज्या संघांना आता पुढील पुकार दिलेले आहे त्याने जय्यत तयार राहायचं आहे. तिसऱ्या पुकाराला आपल्या मैदानात हजर राहावं लागेल.
परंतु मगाशी आपण सिनियर खेळाडू पाहिले, शिवछत्रपती पुरस्कार पाहिले आणि राष्ट्रीय खेळाडू सुद्धा या स्पर्धेला उपस्थित झाले होते. सन्माननीय राणे साहेबांवर असलेले प्रेम निश्चित पाहायला मिळाले. परंतु आताचे नवयुवक पाहिले मित्रांनो, एक दोन वर्ष खेळतात आणि दुधासारखे उतू जातात. खेळाडूंना तुम्ही जर हवेत असाल तर पक्षांना विचारा, आकाशात निवारा नाही, जमिनीवर जावं लागतं. आपल्या गावासाठी गेला दीपक कासारे चुका करतोय, मात्र त्याचा फायदा निश्चितच उठवतोय टीव्हीएम कारण. हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नातो स्वातंत्र्य भारताचे. आता मात्र बोनस पॉइंट ऑन आहे. ओ हो, यश संपादन करत असताना पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. आज टीबीएम धारावी बुचकुल्या संघ प्रशिक्षक कुंदन पाटील सर आपल्या रणनीती आखावी लागेल. अजून वेळ बाकी आहे, अजून पहिली फेरी चालू आहे. साडेबारा वाजलेले आहेत. याच वेगाने जरी आपण गेलो तरी अंतिम सामना साडेपाच किंवा सहा वाजतील हे निश्चित आहे. परंतु आज आलेला आहात तर अंतिम सामना पाहूनच जा मित्रांनो, कारण संघ काय या स्पर्धेत सहभागी झाले. प्रत्येक सामना तुम्हाला पहिल्या फेरीपासून हा क्वार्टर फायनलची स्पर्धा पाहायला मिळते, असे सामने रंगले मित्रांनो. गुणफलक सोळा पाच बारा, रोख रक्कम पन्नास हजार रुपयाचा कॅश प्राईज कुणाला मिळेल? हत्तीवर बसून साखर वाटावी लागेल आणि खरोखर गावात दिवाळी साजरी होईल. एवढी मोठा प्राईज आज आवास नगरीत आहे. काही दिवसांनी बैलगाड्या शर्यत सुद्धा आहेत असं मला समजलं. प्रथम क्रमांक ट्रॅक्टर आहे. अहो काय नक्की हो, आयोजक आहेत की काय मित्रांनो? याला म्हणतात मोठं मन मित्रांनो. आयुष्यात बक्कल पैसा कमवा, परंतु त्यातील काही खारीचा वाटा अशा कार्यासाठी लावलात ना, देव तुम्हाला खरोखर मोठं आयुष्य देईल. तुमच्या आयुष्यातील आनंद हा गणरायाच्या काना इतका साहेब मोठा असावा. तुमचे आयुष्य गणरायाच्या सोंडेप्रमाणे लांब असावे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख हे गणरायाच्या वाहन उंदराइतके छोटे असावे हो. आणि तुमच्या आयुष्याचे सर्व क्षण गणरायाच्या हातातील मोदकाप्रमाणे गोड असतील. राणे साहेब, ओ हो, दोन गुण, सुपर टॅकल. ही संधी थेरड संघाला मिळाली.
हॅलो, प्रितेश राहुल यांना विनंती आहे, आपण प्रसाद राणे यांचा सन्मान करायचा आहे.
लाजवाब सामना चालू आहे. दहा पंधरा. ऋषिकेश पाटील आणि बाजी मैदानात, परंतु आता मैदानाची बाजी कोण मारेल? करण पाटील निघालाय. मूर्ती लहान आहे पण वेग छान आहे. सावध पवित्रा घेतोय की खोलवर चढाई करतोय. दहा पंधरा, पंधरा दहा असा गुणफलक असताना प्रत्येकाचे लक्ष लागले या चढाईवर.
ऋषिकेश हा सुद्धा लकी पॉइंट आणणारा खेळाडू आहे. संजीवनी देईल का हो? प्रयत्न करेल ऋषिकेश. बोनस, अशा वेळी बोनस मिळवणं खूप कठीण काम आहे. आता थर्ड रेड आणि ही सुवर्ण संधी आहे धेरंड संघाला. एकीकडे बाजी तर दुसरीकडे ऋषिकेश. यश संपादन केलं. काय क्षेत्ररक्षण, सुपर डुपर. काय होतोय मैदानात, प्रयत्न करतोय मात्र शृंखला पडलेली आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षण. दीपक कासारे ऑनलाईन. आता काय आघाडी मोडले, तेरा पंधरा. हा लकी पॉइंट आणणार आहे ऋषिकेश. काय घडतोय? तेरा पंधरा, पंधरा तेरा. घड्याळाच्या काटावर सामना आणि दुनियादारीचा सॉंग आता सर्वांना आवडेल आणि आठवेल. टिक टिक वाजत डोक्यात आणि धडधड वाढत ठोक्यात, असा सामना जाईल का हा सामना? पाच पाच चढायांकडे ऋषिकेश पाटील महत्वाची निर्णायत्मक चढाई करेल ऋषिकेश पाटील. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवते, मध्यंतरी लांब फिरवते आणि एक गुण आली मैदानात. आता जाग आली. रसिक माय बाप प्रेक्षक आता मात्र टाळ्यांचा गजर करतो. चौदा पंधरा. काही सामने होत आहेत आज या क्रीडा नगरीमध्ये. पहिल्या फेरीपासून घाटाघाट ते हल्ले चढवले. उद्रेक झालाय ज्वालामुखीचा. धनुष्यबाण ताणला गेलाय. वनवा पेट घेतोय, कोण आग ओकणार? चौदा पंधरा, पाच पाच.